सिकांदरांचा विकण्याचा प्रयत्न ओ वा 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 हार्दिक स्वागत आहे बऱ्याच वेळा म्हटला रुपये आणि कुस्ती सम्राट या युट्यूब चॅनलला हे महिला जुन्या गोष्टी बोलायच्या असतील तर आपली गोष्टी चॅनल जाऊन पहा आणि

आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज इथपर्यंत पोहोचलेला केसरी आज अनेक महिला असताना सुद्धा त्यांना या गावाला या यात्रा कमिटीला तारीख दिली आणि आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान घेऊन शिकांदास पिंपळ्या मैदानाला हजर झालेला अत्यंत देखण्याचा पैलवा पुरगावच्या अधिवेशन मध्ये पैलवाना पराक्रम केला प्रत्येकाला अंदाज बांधला होता प्रत्येकाचा अंदाज चुकवला कोलगावच्या महाराष्ट्र कीर्तीमाने के केली पराक्रम केला के के आणि सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केली गजाबळ दिली गंगा साजवीला महाराष्ट्र केसरी गजा मिळून दिली या श्रीकांद्रास ना अत्यंत लढाऊ पैलवा दिल्ली हरियाणा पंजाब मध्ये जाऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव उज्वल केलेला उंचावलेला उत्तर भारतीय पैलवाला चारी मुंड्या चेत करून महाराष्ट्राची छाती अभिमानाला पुरवलेली या सिकंदर शेख या हिंदुस्थानचा नंबर एक चा बैलवाजी काय एक हजार भारताचा सर्वोत्कृष्ट बैलवा यात्रा कमिटी उत्सव कमिटी नंबर एक चा बैलवान जस्सा पट्टी सर्व पैकी तुम्हाला सगळ्याला माहिती नसेल भारतातील सगळीच्या सगळी पत्र मिळवलेली त्या पैलवांना आणि त्याच पैलवांना त्यांच्या भूमीत जाऊन आसमान या सिकंदर काय सिकंदराचे सगळ्यांनी आणि घुटना केलेला सिकंदरांना पिंपळे महिला गेला या गावातील अनेक महिलांनी पराक्रम केलेला या मैदाना आज या गावात नावही केलेला आहे उद्यापासून आणखी जोरदार तयारी करणार जोरदार सराव करणार या गावची या गावातली पहिला अरे बाकीच्या नुसतं बघायचं नाही आता उद्यापासून चालली चालवी जायचं नुसतं श्रीकांना बरोबर फोटो काढायचं नाही कोल्हाय गंगा वेटला आज सर्वांना माउरी गंगाळे गंगा येतात योगेश बोबाई गंगाई सरमीचा पहिला गंगामी होता नाही असं नाही पण गंगाळे सर्मीला सराव ला होता असल या कौरेचा मालक असलाच तोही गंगा येतात था पैलवा अरे पैलवा दिले त्या मातीनं त्या मातीचं नाव केलं अनेकांनी केलं पण सर्वत्रमुखी उत्तर भारतीय जाऊन पुलेश्वर नावांकडे पाटील एक हजार रुपये आपल्या महाराष्ट्राची मान उंचावलेली असेल ती म्हणजे सिकंदर शेख पहिलवाना किती किती कौतुक करावं थोड्या त्या पहिलवानच अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पैलवान तो पोलीस डिपार्टमेंटचा मंडळ त्यांचं पुनशेचा आधी स्वागत करतो मामांनी आज वेळ किती शांतता आणि सत्यता मैदानला एक वेळ सगळ्यांनी आपण परत एक जेजे करू कर या सगळ्यांनी मोठ्या ना हात वरती करू गोरोबर हात वरची करा बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की सर्ववीर छत्रपती संभाजी महाराज की हर मात्रा की जय श्री राम धन्यवाद आज ही भूमी ही पांढरी धमधमती दोन लाख रुपयाची आहे आणि जो विजय होईल त्याला चांदीची गदा आणि सेपरेट सत्तर हजार रुपये इनाम मिळणार आहे वा वास्त <laughs> ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीनं दोन लाख आणि चांदीची गदा आजची गदा केसरी जी कोरोनाच्या खांद्यावरती विराजमान होणार बघूया कधी तर आम्हाला कोरोना एक रंगीवरी नागपट्टी लावतोय आणि पंचा निर्णय पंचा निर्णय अंतिम राहणार आहे भाऊ मित्रासमोरची आमच्या मजबूत केलेला सिकंदा सेख ना आणि निघण्याचा आटोका प्राप्त होऊयापेक्षा आज गोष्टीची नशाते गेली त्यांना आणि वाढा काळा काय सर दोन लाख